नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणे या व्रताचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. जर हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केलं असेल तर त्याचे उद्यापन करणे हे तेवढेच महत्त्वाचं आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणार नाही. जर का तुम्ही या व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी व कसे करावे, 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे आणि या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे का, कारण शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या देखील आहे. आणि मग उद्यापन कधी करावं, त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी जर का बाहेरगावी जायचं असेल, काही अडचण असेल आणि मग अशा वेळेस त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर मग तुम्ही उद्यापन कधी करावं. काहींना सूतक असेल, मासिक अडचण असेल आणि मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं. त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो आणि मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडावा का. त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी नाही भेटल्या तर मग काय करावे, तसेच देवीला नैवेद्य काय दाखवायचा, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला, एक गुरुवार आम्ही बाहेरगावी होतो आणि मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. 2025 मध्ये एकूण 4 गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळालेले आहेत. आता प्रत्येक महिलेला अडचणीमध्ये एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावं लागत असतं, त्यामुळे तिला पूजा मांडणी करता आली नाही. परंतु तुम्ही उपवास करू शकता, त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही तरी तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी जरी नाही केली तरी ते व्रत केलेलं असतं. आता एखाद्या महिलेचा एखादा गुरुवार हा अडचणीमध्ये जातो, मग अशा वेळेस तुम्हाला जर का मधला गुरुवार अडचणीमध्ये गेला असेल तरी देखील आपल्याला या गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं.
आता 2025 मध्ये आपल्याला गुरुवारी व्रताचे उद्यापन कधी करायचं आहे ते पाहूयात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे आणि मग उद्यापन कधी करावे? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा 18 तारखेला आहे. 18 डिसेंबर चौथा गुरुवार असणार आहे आणि या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे लागत आहे. बघा, 18 तारखेला अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तर रात्री म्हणजेच एकदम मध्यरात्री 4:59 म्हणजे शुक्रवारच्या पहाटे अमावस्येला लागत आहे आणि त्यामुळे अमावस्या शुक्रवारी 19 तारखेला धरली जाणार आहे आणि 20 तारखेला ही अमावस्या सकाळी 7:12 समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. तर आता उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. ज्याप्रमाणे मागच्या तीनही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केलेली आहे, तर या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा देखील करायची आहे. पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे शक्यतो सायंकाळीच केलं जातं. तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळी आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. आता उद्यापनासाठी म्हणजे गुरुवारी पुरणपोळीचा किंवा गोडधोडाचा नैवेद्य देवीला दाखवून मग तुम्ही अन्नग्रहण करायचं आहे. आणि तुम्हाला सुवासिनीला जेवायला देखील बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवणासाठी देखील बोलवू शकता आणि जेवायला बोलवलंच पाहिजे असं देखील अजिबात नाही. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 9, 11 सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारकींना देवीचं स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्या सुवासिनीला आपण देवीचं रूप मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत किंवा नाही धुतले तरी देखील चालू शकतं. शेवटी भावना महत्त्वाची असते. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हातावरती एक फळ द्यायचं आहे. तुम्ही कोणतंही फळ देऊ शकता. केळी, सीताफळ, सफरचंद कोणतंही एक फळ द्यायचं आहे. हे व्रतकथेचं पुस्तक एक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायचे आहे आणि त्यावरती तुम्ही एक फूल देखील देऊ शकता. गजरा, वेणी, गुलाबाचे फूल देखील तुम्ही देऊ शकता. पान सुपारी द्यायची आहे आणि त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूध देऊ शकता. छोट्याशा पेपर कपमध्ये तुम्ही आलेल्या स्त्रियांना थोडंसं दूध दिलं ना तरी देखील चालू शकतं.
किंवा जेवणासाठी देखील त्यांना तुम्ही बोलवू शकता. त्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे आणि या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जातो, त्यामुळे छान असं तयार व्हायचं आहे. साडी नेसायची आहे. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी देखील भरू शकता. खणा नारळाने त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी भेटवस्तू त्यांना देऊ शकता. आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी होईल तेवढे देण्याचा प्रयत्न करा. मात्र या दिवशी तुम्हाला जे जे करणं शक्य आहे ते आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. काही स्त्रियांना उद्यापनासाठी 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाही, तर मग त्यांनी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनी बोलून त्यांचा जरी मानपान केला, म्हणजे हळदी कुंकू, फळ, व्रताचं पुस्तक कोणीही असू शकतं, कोणालाही दिलं तरी देखील चालू शकतं, तरीही तुमच्या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. पण नाहीच मिळाली सुवासीन कुमारिका तर तुम्ही तुमच्या मुलीला देखील हळदी कुंकू लावून तिचं देवीचं स्वरूप मानून तिचा देखील मानपान करू शकता. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला या दिवशी ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि अशा प्रकारे उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणताही गोडधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव असू देत अशी मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. बघा, या दिवशी एखाद्या स्त्रीला अडचण आली तर उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातील कोणा दुसऱ्या व्यक्तीकडून मांडून घ्यायची आहे. कथा ऐकायची आहे आणि आलेल्या सुवासिनींना फक्त हळदी कुंकू आणि एक एक फळ जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला द्यायला सांगितलं तर अशा प्रकारे सुद्धा तुमचं उद्यापन होऊ शकतं. शेवटी आपली भावना महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. ज्यांना मासिक धर्म इतर अडचणी असतील तर त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही पुढच्या येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. जरी पुढचा पौष महिना लागत असला तरी देखील तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. आता ज्याचे मध्येच एखादे गुरुवार राहिले असतील, मग पहिला असू द्या, दुसरा असू द्या, तिसरा असू द्या, तुम्हाला जास्तीचे गुरुवार करण्याची गरज नाही. तुम्ही देखील चौथ्या गुरुवारी म्हणजे 18 डिसेंबरला तुमच्या व्रताचे उद्यापन तुम्हाला हे करायचं आहे. परंतु 18 डिसेंबरला म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर कोणाला अडचण आली असेल, म्हणजेच मासिक धर्म असेल, तर त्यांनी घरामध्ये शेवटच्या गुरुवारी कोणाकडून म्हणजे दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून हे उद्यापन करून घ्यायचं आहे.
जर कोणी करणारी व्यक्ती नसेल तर त्यांनी देखील येणाऱ्या पुढच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे. आता काही ना काही असं होतं की मासिक अडचण नाही, सूतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं आहे, इमर्जन्सी आहे. मग अशा वेळेस तुम्ही गुरुवारी उपवास करा. तुम्ही जो गुरुवार कोणाच्या इथे देखील सोडू नका. तुम्ही तुमच्या घरी येऊन हा उपवास सोडायचा आहे. पूजा मांडणी करता नाही आली तरी पण उद्यापन करता नाही आलं तरी पुढच्या गुरुवारी तुम्ही उपवास पकडा, पूजा मांडणी करा, कहाणी वाचा आणि नैवेद्य दाखवून तुम्हाला उद्यापन हे करायचं आहे. तसेच आपल्याला जर का कोणी सुवासिनी म्हणून जेवायला बोलवत असतील तर आपण बिनधास्त कुठलाही विचार न करता जायचं आहे, कारण ती लेडीज महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत असते, त्यामुळे आपण हे भोजन करायचं आहे. आपला उपवास असला तर आपला उपवास जरी त्यांच्या घरी सोडला जात असला तरी ते देखील आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून जेवायला बोलवत असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन जेवण करू शकतो. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्याही ठिकाणी म्हणजे बघा लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही तुम्हाला सोडायचा नाही किंवा आपल्या घरी दोन घास खाऊन उपवास सोडून तुम्ही दुसऱ्याच्या घरी सवाशीण म्हणून देखील जाऊ शकता आणि सवाशीण जेवायला गेल्यावरती परान्नाचा दोष लागत नाही. मात्र जर उद्यापनाच्या दिवशी उद्यापन करणे शक्य नसेल तर मात्र तुम्हाला तुमचा उपवास तुमच्याच म्हणजे कोणाच्याही घरी सोडायचा नाही. तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे, कारण आपण एवढ्या भक्तिभावाने 4 गुरुवार पूजा करत असतो, उपवास करत असतो, व्रत करत असतो आणि त्यामुळे आपण हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे. बघा, एक गोष्ट सांगायची राहून गेली की तुमच्या घरात जर उद्यापन असेल तर तुमच्या घरात उद्यापन संपूर्ण तुम्ही ते करून घ्या सगळं आणि नंतर कोणाच्या घरी तरी जेवायला जर तुम्हाला बोलवलं तर तुम्ही जाऊ शकता, कारण तुम्ही त्यांच्या घरात देखील लक्ष्मी स्वरूप जाणार आहात हे लक्षात ठेवा. आता काहींना जर सूतक पडलं असेल, सूतक हे 13 किंवा 10 दिवसाचं असतं, 10 दिवसाचं, 13 दिवसाचं, 14 दिवसाचं सूतक असतं. मग अशा वेळेस तुमचे 2 गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे 2 गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी पौष महिन्यातील तुम्ही तुमच्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास हा धरावा लागणार आहे. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. तसेच बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलदेवीला जाऊन येतो आणि मग त्या कुलदेवीची सवासिनी देखील घालायची असतात. तुम्हाला वाटू शकतं की मी शेवटच्या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या सवासिनी व कुलदेवीच्या सवासिनी एकत्र घालू शकते का? तर घालू शकता, पण शेवटच्या गुरुवारी घालू शकता, पण त्या वेगवेगळ्या घालाव्यात. म्हणजे शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महालक्ष्मीच्या सवासनी वेगळ्या घाला, त्या अगोदर किंवा नंतर त्याच दिवशी जरी कुलदेवीच्या नावाने वेगळ्या सवासनी घाला किंवा एकाच वेळेस वेगवेगळ्या रूममध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही या सवासनी घालू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही सवासनी ह्या एका दिवशी देखील घालू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.